तुम्ही आणि तुमच्या मित्राने दोघांनी एकाच म्युच्युअल फंडमध्ये एकाच वेळी एकाच रकमेची इन्व्हेस्टमेंट केली आहे, पण 20 वर्षानंतर त्याचे रिटर्न्स तुमच्यापेक्षा 10 लाखांनी जास्त आहेत. असं का? कारण किरकोळ वाटणारा तो 1 टक्क्याचा एक्सपेन्स रेशिओ मधला फरक. म्युच्युअल फंडमध्ये दोन प्रकारचे प्लॅन्स असतात, रेग्युलर प्लॅन आणि डिरेक्ट प्लॅन. फंड तोच, फंड मॅनेजर तोच, स्टॉक्सही तेच, पण फरक यात आहे की तुम्ही कोणामार्फत इन्व्हेस्टमेंट करताय. जर तुम्ही डिस्ट्रीब्युटर किंवा ब्रोकर थ्रू इन्व्हेस्टमेंट करताय, तर AMC म्हणजे असेट मॅनेजमेंट कंपनी त्यांना दरवर्षी काही कमिशन देतं आणि हे कमिशन तुमच्या रिटर्न्समधून वजा केलं जातं. याला आपण म्हणतो रेग्युलर प्लॅन. जेव्हा तुम्ही कोणत्याही फंड हाऊसमध्ये किंवा AMC मध्ये डिरेक्ट इन्व्हेस्टमेंट करता, कोणत्याही डिस्ट्रीब्युटर, एजंट किंवा ॲडवायझर शिवाय, त्याला आपण म्हणतो डिरेक्ट प्लॅन्स. यामध्ये आपल्याला कुठलंही कमिशन द्यावं लागत नाही, त्यामुळे आपला एक्सपेन्स रेशिओ कमी होतो. एक सोपं उदाहरण घेऊया. समजा तुम्ही 10,000ची SIP करताय 20 वर्षांसाठी. रेग्युलर प्लॅनचा एक्सपेन्स रेशिओ आहे 1.5% आणि डिरेक्ट प्लॅनचा एक्सपेन्स रेशिओ आहे 0.5%. फरक दिसताना फक्त 1 टक्क्याचा दिसतो, पण कंपाऊंडिंगमध्ये रेग्युलर प्लॅनद्वारे तुम्ही जवळपास 10 लाखांचं नुकसान करू शकता. त्यामुळे फक्त मार्केट्सवरच नव्हे, तर तुमच्या इन्व्हेस्टमेंट टाईपवर सुद्धा ठरतं की तुमचे रिटर्न्स किती असणार आहेत. आज जर तुम्ही 1% वाचवताय, तर तुम्ही भविष्यामध्ये 10% कमवल्यासारखंच आहे. पण जर म्युच्युअल फंडबद्दल पूर्ण माहिती असेल तरच तुम्ही डिरेक्ट प्लॅन थ्रू इन्व्हेस्टमेंट करा. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि या थ्रू तुम्हाला व्हॅल्यू मिळाली असेल, तर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि आम्हाला नक्की फॉलो करा.